नवापूर - धावत्या रेल्वेमधून प्रवाशांचे साहित्य चोरणाऱ्या चोरट्यांना नवापूर रेल्वे स्टेशन परिसरात चोप. धावत्या रेल्वेतून पर्स, दागिने, मोबाईल चोरणारी टोळकीला प्रवाशांनी रंगेहात पकडल्याने रेल्वे प्रवाशांनी नवापूर रेल्वे स्टेशन परिसरात चोरट्यांना चांगलाच चोप दिल्याची घटना घडली आहे. हावडा एक्सप्रेसमध्ये गुजरात राज्यातील तापी व्यारा येथे काही युवकांनी रेल्वेत प्रवेश करून प्रवाशांचे बॅग, पर्स, मोबाईल सारख्या साहित्य हिसकावून रेल्वेतून बाहेर फेकताना नवापूर रेल्वे स्टेशनवर चार चोरट्यांना प्रवाशांनी पकडले असून त्यांना रेल्वे पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. रेल्वे पोलिसांची नवापूर रेल्वे स्टेशनवरील पोलीस चौकीत गुन्हा नोंदवण्याची तजवीज नसल्याने त्यांना गुजरात राज्यातील व्यारा येथे नेत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. यावेळी प्रवाशांनी रेल्वे पोलिसांकडून नवापूर येथे तक्रार घेतली जात नसल्याने नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही प्रवासात असताना तक्रार देण्यासाठी कसे जाणार म्हणून त्यांनी रेल्वे प्रशासनाच्या कारवाईवर ही प्रश्नचिन्ह निर्माण केले. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी सहसंपादक देवराज गावित यांचा रिपोर्ट.